नमस्कार मित्रांनो, तर आता सध्या कोमल म्हणणार आहे की काय कोणचं गाणे?
गुरुपौर्णिमेच.
गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्हाला सांगतो एक गाणं कोमल म्हणणार आहे. तर कसं वाटतंय? हा धावायचं तोंड पुसून ये, तोंड पुसून ये. कसं वाटतंय गाणं कसं नाही ती नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि आता आम्ही चाललेलो आहे कोमलच्या गुरुआईच्या पाया पडण्यासाठी खास.
त्याला उचलून घ्या, दाखवायचं त्याला.
खास आम्ही जाणार आहे. ते तोंड पुसणं, तोंड खराब आहे. खाल्लं जेवण केलंय काहीतरी, आता पेरू खाल्लाय त्यांनी.
पेरू पेरू खाल्लाय.
तर आम्ही जाणार आहे, तुम्हाला सांगतो आता कोमलच्या गुरुआईच्या पाया पडायला. हा कसा करतो दिसला का?
दिसला का?
दिसला का? तर विषय तुम्हाला सांगतो, तुम्हाला सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
थांब तिथंच राहू दे जा.
आणि विषय मित्रांनो आता कोमल लवकरच गाणं म्हणायला सुरुवात करेन, कारण की आपल्यापाशी टाईम नाही. आणि तरी पण तुमच्या सपोर्टची आपल्याला खूप गरज आहे. आणि आवडलंच तर नक्कीच
गाणं म्हणायचं अजून तिकडं देवीच्या मंदिरात जायचंय.
हो देवीच्या मंदिरात जायचंय, गुरुआईच्या पाया पडायचंय. लय महाग ताप आहे तुझ्या, काय सांगायचंय तुला, तू देव बाप्पा.
का रे?
होय देव बाप्पा. हा तर असून द्या मित्रांनो, चला तर कोमल गाण्याला सुरुवात करते या. चल करा सुरुवात, सुरुवात कर. हे सर पोर उतर.
तुम्हा सर्वांना माझ्याकडून गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. गाणं अचानक लिहिलंय, मग गाणं म्हण गाणं म्हण म्हणलं म्हणते.
म्हणा मग हाय म्हणून आता तुम्हाला येतंय म्हणून माणसं मन म्हणते ती. तुला तुला जर नसतंच आलं तर, तुला जर नसतंच आलं, तू म्हणली नसती तर आम्ही तुझ्या मागे लागलो असतो का?
अहो मग मी कुठं काय म्हणते, उलट येत आहे. मी उलट तुम्हाला काय म्हणते, मला माईक पाहिजे.
माईक आणू अगं, थांब जरा, अडचणी असतात मागं माणसाच्या, काहीतरी अडचणीला जरा सामोरं जायचं असतं.
मला माईक
हा बरोबर आहे का?
सामोरं जायचं असतं, त्याशिवाय तर मार्ग निघत नाही.
मग त्याचशिवाय तर मार्ग निघत नाही. तर बरोबर आहे का नाही मित्रांनो?
होय.
तर असून द्या, चला गाण्याला सुरुवात करा.
गुरु माझे देव त्यांच्या पायाची मी धूळ असं गाणं आहे.
गुरु माझे देव
देव त्यांच्या पायाची मी धूळ.
त्यांच्या पायाची मी धूळ. तर असून द्या, चला करा सुरुवात मग.
मी आहे भाग्यवान मला मिळालं असं ज्ञान. मी आहे भाग्यवान मला मिळालं असं ज्ञान. दाविलं त्यांनी मला लिखाणाचं मूळ, गायनाचं मूळ. गुरु माझे देव त्यांच्या पायाची मी धूळ. गुरु माझे देव त्यांच्या पायाची मी धूळ. रक्ताचं नाही रक्ता पलीकडचं नातं, गुरु मला भेटले हो देवाच्या रूपात. रक्ताचं नाही रक्ता पलीकडचं नातं, गुरु मला भेटले हो देवाच्या रूपात. मने होती माझ्या खंत मला केलं कलावंत. मने होती माझ्या खंत मला केलं कलावंत. दिलं असं प्रेम फुलन जीवाचं कोकुळ, जीवनाचं गोकुळ.
गुरु माझे देव त्यांच्या पायाची मी धूळ, गुरु माझे देव त्यांच्या पायाची मी धूळ. माझं आयुष्य सारं गुरुला लागावं, गुरुच्याच मांडीवरी मरण मला यावं. माझं आयुष्य सारं गुरुला लागावं, गुरुच्या मांडीवरी मरण मला यावं. मंगळमुळ सार मिळलं ज्ञानाचा भंडार, मंगळमुळ मिळलं सार ज्ञानाचा भंडार, ज्ञानाचा भंडार. देवीच्या रूपानं मिळलं ज्ञानाचा भंडार, ज्ञानाचा भंडार. गाते गुण पडली पतल गायनाचं कुळ, गायनाचं कुळ. गुरु माझे देव माझ्या पायाची व धूळ, गुरु माझे देव त्यांच्या पायाची मी धूळ. मी आहे भाग्यवान मला मिळालं असं ज्ञान, मी आहे भाग्यवान मला मिळालं असं ज्ञान. दाविले त्यांनी मला लिखाणाचं मूळ, गायनाचं कुळ. गुरु माझे देव त्यांच्या पायाची मी धूळ, गुरु माझे देव त्यांच्या पायाची मी धूळ. थोडंसं चुकलंय म्हणताना गाणं.
कुठं? मला तर नाही वाटत चुकलं.
एक शब्द चुकला थोडासा.
असून दे, चुकत असतंय माणूस, चुकत असतंय. आता भाजी करताना थोडं कमी जास्त मीठ पडतंच की. मग तसं बी घासात तुला सांगतो काहीतरी कमी झाला असन, बरोबर आहे का नाही?
भाजीवरच आला का? हा, बरोबर आहे.
हा.
बरोबर आहे की?
हा, तर काय म्हणणं आहे आता तुझं सांग मला. खरंच मित्रांनो, खूप छान गाणं झालेलं आहे.
काय नाही म्हणणार, कार्तिकीने बोलवलंय.
आवाज पण खूप छान झालाय. तर कसं वाटतंय गाणं, कसं नाही, नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि असून द्या, तुमच्या सपोर्टची आपल्याला गरज आहे, बरोबर?
हा, बरोबर. सपोर्ट तर पाहिजे सगळ्यांचा आपल्याला.
हो, सपोर्ट तर पाहिजे. सपोर्ट म्हणजे कसं आहे असतंय आता ज्याला आवडन ती तुला सांगतो, यूट्यूब फॅमिली आपली ज्याला आवडन ती तुला सांगतो बघतच असते, ती कमेंट करते, ती खूप खूप छान छान कमेंट असते त्या सर्वांच्या, त्याच्यामुळे काय वाटत नाही, बरोबर आहे का नाही? तर आपल्याला जर नसतंच कोणाला आवडलं आपलं व्हिडिओ नसतं म्हणजे यूज नसत्या भेटल्या तरी व्हिडिओ आम्ही बंद केला असतं, कॅन्सल केला असतं.
बरोबर आहे.
हाय लोकांना आवड म्हणून
कार्तिकी बोलवते मोबाईल.
हाय आवड म्हणून तुम्हाला सांगतो करतोय हा. आवड नसल्यावर कोण करणार आहे का? कोण आहे ग? दादा जेवाय दिलं का ग? तर असं मित्रांनो, चला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, बाय.
अहो, तुम्हाला कार्तिकी बोलते, बाय कुठं करताय?
काय काय म्हणते या?
आई काय?
काय आहे?
बसा.
बर धर धर, बसवतो, धर की बसतो मी.
मी आले, तुम्ही बसा.
यो मलाच बसवते आता गडे. चला बसलो मी. बसलो.
काय बसाय काय तुम्हाला काय लागतंय होय?
आ?
काय लागतंय बसायला तुम्हाला?
मला काय माहिती तुमचं काय नियोजन आहे. आता बस म्हणली बसलो. आता मला माहितीच नाही तुमचं नियोजन काय आहे काय नाही. बसलोय आपल्या धर्मादारावने.
आता काय?
हा? बस म्हणल्या बसलो, काय करावं सांग. हा.
अहो ती काय तर म्हणत होती.
खाली बस. खाली बस. हा.
मला पण नाही माहिती.
काय म्हणत होती?
आई, तुझ्या दीदीने बोलावलंय.
आता दीदीने कशाला आहे दीदी? जाऊन दे मग, मी चाललो बाहेर.
वाय बाबा.
येड्यावानी करायचं नसतं. काय म्हणते?
कुठं काय?
काय नियोजन आहे काय माहिती ह्यांचं, मला तर काय समजा नाही.
कुठलं नियोजन? सरा पलीकडं.
लका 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 लका. आता काय करू नाही गडे त्याचा ही काय आहे या? साखर फिकर नाही बे आणली.
जाय छकू साखर आणजा.
हा? काय आज गुरुपौर्णिमेनिमित्त का? राईट का? ओके. कस काय वळखलं म्या, कस काय वळखलं? आ, तर असून द्या चला. काय करायचं इकडं हो की अंधार का झाला माझ्या अंगावर?
तुम्ही हो की पलीकडं.
माझ्या अंगावर अंधार धरलाय.
तुमच्या अंगावर कुठं अंधार धरलाय मी?
हा असं झालं. मला काय माहिती तुला बसायचंय म्हणून तू सांगते का तर? अरे वा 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 वा
आ त्याच्यापाशी दी चमचा दी पिलू पशी.
वा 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 वा.
हा ते साखर राहू दे चमचा थोडी.
ए रडू नको पोरा, ग बस.
खा. इकडून धर. हम्म.
पिल्याला पण चाल.
तो काय चमच्याने खाताय?
तो वाकडेच करू लागला.
आकर आकर जाऊ दे हाय ते.
गुरुपौर्णिमेचं खूप छान कार्तिकी नियोजन केलंय. बघितलं का? आम्हा दोघांना बसून तुम्हाला सांगतो मस्तपैकी ओवळायला लागली या. व्हिडिओ मध्ये स्टॉप केलता पण परत व्हिडिओ वाढला.
तुम्हाला म्हणते मी दीदी हाक मारते या.
मला काय माहिती काय नियोजन आहे. चल शकतो तू, चल पटापटा उरक.
हा आले.
पुढे या
गंध लाव लाव, नीट लाव.
ते गुलाल लाव.
तसं कर नको येड्यावानी.
कुठलं?
गुलाल लावते.
बरं लावून दे, लावून दे, काय नाही होत, लाव.
हा लावते गुलाल असताय.
आईला आपली.
डोळ्यात बोट घालशील बाहेर तो.
तर खूप छान मित्रांनो नियोजन चाललंय, असून द्या.
पिल्याला पण.
कोणी शिकवलं ते तुला? आईने सांगितलं का मनानेच केलंय?
आईने नाही सांगितलं मला.
मग?
बोला.
मला नाहीच केलं मी.
तो मनानेच केलंय.
हम्म. इकडं पण.
ओके.
उय दमाने हो सांडेल त्याच्यातलं.
काय?
तर पडा पाया, चला बस चला. हा यो मी.
हा, मी पडतो. हा.
हा, पड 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 रे बाबू माझा पाया पडतो म्हणतोय पिलू, पिलू पाया पडतोय.
अयो, माझ्या हातात पाय देतोय पडतोय.
अरे बापरे, वा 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 वा, छान.
शिका.
सोडा सोडा सोडा, बास की. आईच्या पडा, आईच्या पडा.
अरे वा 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 वा, रडत जाऊ नको बाबू सारखा.
तर असं मित्रांनो, चला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, बाय.
बाय.